सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा भारतातील प्रत्येक गावात सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव आणि फोटो असणारा संकल्प यात्रेचा रथ गावोगावी जात आहे. मात्र हिंगोलीच्या मेथा गावात मोदी सरकारची संकल्प रथ आला. त्यावेळी हा रथ गावकऱ्यांनी पिटाळून लावला. त्यावेळी नेमकं काय झालंय पाहूया.
हिंगोली येथील मेथा गावात संकल्प यात्रा आली असता ग्रामस्थांनी मोदी सरकार नावावर आक्षेप घेतला. पहिल्यांदाच मोदी सरकार खोडा अन मगच गावात योजनांची माहिती सांगायला यावे, अशी भूमिका गावातील काही लोकांनी घेतल्याने अधिकाऱ्यांसोबत काही काळ शाब्दिक चकमक झाली. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा देखील यावेळी मांडल्या. जर शेतकरी सुखी नसेल तर संकल्प यात्रेचा अर्थ काय, सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला. केंद्र सरकारच्या विकसित भारत यात्रेत माहिती देण्यात येत असलेल्या सर्व योजना केंद्र सरकारच्या आहे. सरकारच्या योजना कोण्या एका व्यक्तीच्या नाही, त्यामुळे मोदी सरकारचे याचे श्रेय घेऊ नये, असे देखील येथील नागरिकांचे म्हणणे होते. मेथा गावात घडलेल्या या प्रकरणाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होऊ लागली आहे. अशा घटना महाराष्ट्रातील अनेक गावात सध्या घडत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.